गाईस पोहोचलेली आहे मी मंदिरावरती. थांबा तुम्हाला दाखवते. गर्दी बघा, आज तरी तेवढी गर्दी नाहीये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगवरती. तर जसं आता आम्ही चाललोय माझ्या माझ्या नाही एकविराईच्या मंदिरमध्ये चाललोय आम्ही. मंदिरात चाललोय दर्शन करण्यासाठी आणि तिथं महाप्रसाद पण आहे, तर आम्ही जेवण करूनच येणार आहोत. तर मग चला तुम्हाला तिथलं एकविराईचं मंदिर पण दाखवते. जे लोणावळ्याला येत नाही ना त्यांच्यासाठी मी त्याच्या सगळ्या क्लिप काढून घेते, म्हणजे तर त्याचे सगळे व्हिडिओ बनवते मंदिराचे आणि मी तुम्हाला दाखवते. तर तिथं पोहोचलेली आहे मी मंदिरावरती. थांबा तुम्हाला दाखवते. आतमध्ये जाऊया. गर्दी बघा, आज तरी तेवढी गर्दी नाहीये. दर्शन करून घ्या गाईस. परत जाऊया. वातावरण बघा. हाय हाय लिव, हाय. ती जिलेबी खाते, <laughs> तिला बोलता येत नाही. रिऊ हाय. तर गाईस बघा, तर आम्ही आता घरी परत चाललोय, कारण की इथला जो महाप्रसाद आहे तो खतम झालेला आहे, म्हणून आम्ही घरी चाललोय. तर चला घरी जाऊया. घरी पोहोचलेलो आहे. आता मम्मीला स्वयंपाक करायला लागणार आहे, कारण आम्ही स्वयंपाक पण नव्हता केला ह्या विचाराने की तिथं गेल्यावरती महाप्रसाद आहे तर जेवू. आम्हाला माहिती आहे मंगळवारी असतो म्हणून, आणि आम्हाला आज सुट्टी होती म्हणून आम्ही गेलतो आज. पण गणपती विसर्जन होतं आज त्यांचं होतं म्हणून त्यांनी काही जेवण वगैरे काही ठेवलं नव्हतं, पब्लिक पण काही नव्हती, तुम्ही जसं की बघितलं. नंतर एकविरा इथे एवढी गर्दी असते ना, एवढी एवढी लय गर्दी असते. पण आता मम्मीला स्वयंपाक बनायला लागला आहे. आता मम्मी बनवते स्वयंपाक, मग आपण जेवण करू. एवढी भूक लागली ना, आता दोन वाजायला आले ते आणि अजून तर काही खाल्लं पण नाही. सकाळचे बिस्किट होते फक्त तेच, आणि पोटात काहीच नाही. एवढी भूक लागली ना, तर मम्मीने बनवलं बनवलं मी पहिल्यांदा जेवणार. तर मम्मीने स्वयंपाक केलेला आहे, तर काही जेवण पण केलेलं आहे.
जेवायला नॉनव्हेज आणि भात आहे, तर खाऊया पटकन.
आता पाऊस बघा कसा येतोय. तर बघा आता हे पण पाऊस पण येतोय आणि ऊन पण पडलेलं आहे बघा. तर काही त्यांची मस्ती बघा.
काय चाललंय काय माहिती बघा. काय आता मी ड्रॉइंग काढणार आहे बी टी एसच्या मेंबरची. तर चला तुम्हाला या स्केच पेपरवरती मी बॉर्डर करून घेते. वन सेंटीमीटरची आउटलाईन करून घेते. वन सेंटीमीटरची आहे. तर गाईज मी हे चित्र काढणार आहे बघा, जय होपचं चित्र. तर हे काढते. तर गाईज बघा हे करून झालेलं आहे. आता फक्त याला शेडिंग राहिली, असं सेम बनवायचं आहे मला, तर बनवते. तर गाईज माझं चित्र झालेलं आहे फायनली बघा. हे आहे बघा, हे आहे चित्र बघा. कसं वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा आहे जय होप बी टी एस. ज्यांना ज्यांना बी टी एस आवडतं त्यांच्यासाठी पण आहे हे. आणि गाईज मी नेक्स्ट चित्र हे काढणार आहे बघा. हे कोण आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. मी हे नंतर काढणार आहे, आत्तासाठी बस झालं हे. गाईज आता पाच वाजले आहेत म्हणून मी ठेवते चहा. मला खूप भूक लागली म्हणून चहा ठेवते मी. मी चहा ठेवला आहे बघा. तर बनल्यावर चहा बनलेला आहे बघा. ओरिओ सोबत खाते आता. बघा आमचं घर. मी चहा पिलेला आहे आणि माझ्या बहिणीला लागली भूक म्हणून ती करते आता चपात्या तिच्यासाठी. मम्मी स्वयंपाकाची तयारी करते, म्हणजे भाजी बनवतीये. तर काय आहे मम्मी, काय आहे?
मस्त.
काय हे बघा मम्मी मसूरची डाळ बनवते बघा. आता आमचं जेवण पण झालेलं आहे आणि आता मला करायला लागणार आहे एडिटिंग, कारण की आता दहा वाजलेले आहेत आणि मला एडिटिंग करायला दोन तास जाणार आहेत. तर मी बारा वाजता झोपन. तर मला तर उद्या आठ वाजता जायला लागणार आहे शाळेत, कारण की उद्या आमची आठ ते बारा शाळा आहे. तर मी या ब्लॉगला करते आता एंड. तुम्हाला हा ब्लॉग कसा तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye. दर्शन करून घ्या गाईज.